यवतमाळ जिल्ह्यातील आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकींच्या पार्श्वभूमीवरती वंचित बहुजन आघाडीची मोठी घोषणा आहे. पक्ष स्वबळावर निवडणूक लढवणार अशी माहिती जिल्हाध्यक्ष डॉक्टर नीरज वाघमारे यांनी पत्रकार परिषद घेत दिली. या घोषणेमुळे जिल्ह्यातील राजकीय समीकरणांच्या मध्ये चांगलाच बदल होण्याची शक्यता आहे. पक्षाचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर नीरज वाघमारे यांनी सांगितले की या निवडणुका नेत्यांच्या नव्हे तर तळागाळातील सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्या आहेत. वंचित बहुजन आघाडी तळागाळातील निष्ठावंत आणि 18 पगड जातीतील कार्यकर्त्यांना उमेदवारीत प्राधान्य देईल. पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष बाळासाहेब आंबेडकर यांनी उमेदवार निवड आणि युतीचा निर्णय घेण्याचे अधिकार जिल्हाध्यक्षांना दिलेले आहेत. समविचारी पक्षाकडून सन्मानजनक युतीचा प्रस्ताव आल्यास ती विचारात घेतली जाईल, मात्र आघाडी प्रत्येक जागेवर स्वबळावरती लढण्यास तयार आहे. या पत्रकार परिषदेला शिवदास कांबळे, विशाल पोले, प्रमोद पाटील, सुधीर खोब्रागडे, विलास वाघमारे, शैलेश भानवे, नामदेव इंगोले आणि इतर अनेक पदाधिकारी उपस्थित होते. वंचित बहुजन आघाडीच्या या घोषणेनंतर जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य निवडणुकांच्या मध्ये नवीन राजकीय समीकरणे निर्माण होण्याचे चिन्ह दिसत आहेत. वंचित आघाडी स्वबळावरती किती ताकदीने रिंगणात उतरते याकडे आता सर्वांचं लक्ष लागलेलं आहे.
आपल्या यवतमाळ शहरात तेच पूर्ण झालेलं नाही आहे. म्हणजे आजच्या निवडणुकीचे मुद्दे काय आहे? रस्ते देऊ, लाईन देऊ, पाणी देऊ, आरोग्य देऊ, हेच मुक्त झालेलं नाही आहे आणखी आपण. तर भविष्यात विकासाचा काही विचार करून नाही म्हणजे मूर्खपणा विचार करणं. आजच्या तारखेत जर आपल्या आई बहिणीला घेऊन तुम्ही जर मार्केटला गेलं तर साधं त्यांना लेडीज टॉयलेट नाही देऊ शकत आहे. 77 वर्षात लेडीज टॉयलेट यवतमाळ उपलब्ध करून देऊ शकले नाही, हे काय मातीचा विकास करणार आहे कोणी सांगा बरं? याची मानसिकताच नाही. आज आमच्या नेताजी नगरसारखा भाग लोकांचं म्हणणं आहे की कचरा हे लोक रस्त्यावर आणून टाकतात, ठीक आहे, पण त्याच्यामुळं पलीकडे नगरपरिषद जबाबदारी काय, तिथं घंटागाडी आली पाहिजे, तिथं डस्टबिन राहिल्या पाहिजे, तिथं कर्मचारी देत नाही. तिथं तुम्ही लाईट सार्वजनिक संडास बनवून ठेवलेले आहे, त्या बोरच्यावर मोटर नाही आहे, वर टाक्या नाही आहे, त्याला दरवाजे नाही आहे, त्या संडासमध्ये पाण्याचे नळ नाही आहे, काय स्वच्छता राहणार? प्लॅनिंगच नाही यांची काही. बेसिक जे इन्फ्रास्ट्रक्चर आपलं उभं व्हायला पाहिजे, आजच्या तारखेत स्वतंत्र 77 वर्षात बेसिक इन्फ्रास्ट्रक्चर आपल्या उभं झालेलं नाही. नगर परिषद शाळेमध्ये तुम्हाला उभे राहावं वाटत नाही. हे इंजिनिअरिंग शिवाजी महाराज चालू केलं, स्वराज्य स्थापना करून, त्याच्यानंतर महात्मा फुले आहे, गाडगे बाबा आहे, शाहू महाराज आहे, त्यांनी केलेलं, त्यांना समजायला लोकांना वेळ लागला तर तुमची भावना माझी भावना समजा थोडंसं वेळ लागणार आहे. माझं असं हे म्हणा वेळ लागेल, हे तुम्ही जे म्हटलं ना परिवर्तन नक्कीच होणार आहे, आज नाही उद्या होईल, पण थोडासा वेळ लागेल त्या गोष्टीचा. सर्व गोष्टी पैशानं विकत घेता येते अशा भाग नाही ना. आज जर तुम्ही सर्व पत्रकार इथं आलेले आहे, मला माहित आहे वंचित बहुजन आघाडी यवतमाळ जिल्ह्यातला किंवा महाराष्ट्रातला सर्वात गरीब पक्ष आहे, तरी तुम्ही प्रेमापोटी आले ना. आम्ही कुठे तुम्हाला लाख लाख रुपये जाहिरात देत आहोत, काहीच.
Deepak Yangad, Star Maharashtra News, Yavatmal.